नमस्ते, मी योगेश कुटे, LetsUpp खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. वैष्णवी हगवणे हिचं जे मृत्यू प्रकरण आहे ते समाज मनावरती मोठा ओरखडा उमटून गेलेला आहे. कशामुळे हे प्रकरण घडलं? अमर्याद संपत्तीचं जे प्रदर्शन झालेलं आहे, प्रेम प्रकरण याच्यामध्ये आहे, वैष्णवी हिचा छळ आहे पैशासाठी आणि यामुळं समाजातल्या सर्व स्तरामधनं वैष्णवी हिच्या मृत्यूबद्दल हळहळ व्यक्त होत आहे. असे प्रकार पुन्हा घडू नयेत यासाठी मराठा समाज देखील आपापल्या परीने आता प्रयत्नाला लागलेला आहे. आता ही जी केस आहे ही खरी केस खरं तर कायद्याच्या कसोटीवर पुढे लढली जाणार आहे. वैष्णवी हिची आत्महत्या आहे की तिच्या तिच्या सासरच्या मंडळीने तिचा काही घातपात केला आहे, या सगळ्या काही तपासाच्या बाबी पुढच्या काही दिवसांमध्ये स्पष्ट होतील. पण या वैष्णवी हगवणेच्या निमित्तानं पुण्यामधलंच आणखीन एक असं प्रकरण जे एकोणीसशे ब्याऐंशी सालामध्ये घडलेलं होतं, ते प्रकरण देखील इतकं संवेदनशील आणि समाजमनावरती ओरखडा निर्माण करणारं ठरलेलं होतं. जे आता पन्नाशीमध्ये किंवा साठीमध्ये मंडळी असतील किंवा त्या पुढची असतील त्या सर्वांना हे प्रकरण नक्कीच आठवत असेल. या प्रकरणाचं नाव आहे मंजुश्री सारडा प्रकरण. मंजुश्री सारडा प्रकरण देखील असंच वैष्णवीसारखंच एका विवाहितेच्या हत्येचं प्रकरण होतं. या प्रकरणामुळं पुण्यामध्ये देखील तेव्हा मोठ्या प्रमाणात प्रतिक्रिया उमटल्या आणि या प्रकरणानंतरच हुंडाबंदीचा कायदा जो चारशे अठ्ठ्याण्णव अ कलम जे I P सीमध्ये आलेला आहे त्याच्यामध्ये या प्रकरणाचा देखील मोठा वाटा आहे. तर हे जे मंजुश्री सारडा प्रकरण आहे हे देखील तितकंच कायद्याच्या कसोटीचा अंत पाहणारं ठरलेलं होतं. या प्रकरणामध्ये अनेक if and buts आले, अनेक ट्विस्ट आले, एखाद्या चित्रपटामध्ये येणार नाही एवढा थरार या सगळ्या प्रकरणामध्ये होता. त्यामुळंच वैष्णवीच्या निमित्तानं हे प्रकरण तुम्हाला सांगावं असं मला वाटलं. माझ्यामध्ये ही ऑर्डर आहे, ही जी ऑर्डर आहे ही सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालची. म्हणजे हे प्रकरण जे होतं मंजुश्रीचं, तिच्या मृत्यूचं प्रकरण होतं, ते सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचलेलं होतं. तर या प्रकरणाची सुरुवात जी झालेली होती ती ब्याऐंशीमध्ये झालेली होती. मंजुश्री हिचं जे लग्न, ही मूळची बीडची, हिचं लग्न पुण्यामधील एक केमिकल इंजिनियर आहे, त्याचं नाव आहे शरद सारडा. शरद सारडाबरोबर लग्न झालेलं होतं. मंजुश्री मोठी स्वप्न घेऊन बीडहून पुण्याला लग्न करून आलेली होती. मात्र काही दिवसातच थोडा तिचा भ्रमनिरास होऊ लागला. तिचं म्हणणं असं होतं आणि तिची व्यथा जी आहे ती तिनं आपल्या मैत्रिणीला, बीडमध्ये जी मैत्रीण होती त्या मैत्रिणीला पत्र लिहून कळवलेली होती. त्या पत्रामध्ये तिनं असं म्हटलेलं होतं की घरामध्ये माझ्याकडे कोणी लक्ष देत नाही, घरामध्ये मला मोलकरीण करून ठेवलेलं आहे आणि नवरा शरद हा देखील माझ्याकडे पुरेसं लक्ष देत नाही. अशी तिची जी व्यथा होती ती तिनं पत्राद्वारे आपल्या मैत्रिणीला कळवलेली होती. आणि मात्र याच पत्रामध्ये तिनं असं म्हटलेलं होतं की माझ्या वडिलांना मात आणि आईला मात्र हे काही सांगू नको, त्यांना फार त्रास होईल. हा त्रास मात्र वाढल्यानंतर मंजुश्री ही बीडला पुन्हा आपल्या घरी परतलेली होती आणि मात्र हे जे सगळं प्रकरण आहे ते तिनं तिच्या आईला सांगितलं. तिच्या आईच्या लक्षात आलं होतं की मंजुश्री फारशी काही खुश नाही आहे लग्न झाल्यानंतर देखील. तेव्हा तिनं तिला सगळं सांगितलं की घरामध्ये मला मान सन्मान दिला जात नाही, घरामध्ये माझ्यावरती विश्वास ठेवला जात नाही आणि घरामध्ये माझी कोंडी होते आहे. मंजुश्रीची जी मानसिक स्थिती होती त्या मानसिक स्थितीचा अंदाज या निमित्तानं आपल्याला येतो. ती एका बाजूला संवेदनशील देखील होती आणि दुसरीकडे तिला आपल्या आईवडिलांना देखील दुःखामध्ये टाकायचं नव्हतं. त्यानंतर काही दिवसांनी मंजुश्री पुन्हा पुण्याला येते आहे आणि तरी तिला तिच्या मते त्या वातावरणामध्ये काही फरक पडलेला नाही. मात्र याच वेळेस अशी घटना घडते आणि त्या घटनेचा तिच्या मनावर जबरदस्त असा आघात घडतो. तो ती जी घटना आहे हॉटेल पर्लमधली, म्हणजे तिचा नवरा जो शरद सारडा आहे तिनं हॉटेल पर्लमध्ये तिला बोलवलेलं असतं आणि त्या ठिकाणी उज्ज्वला नावाची शरदची एक मैत्रीण असते, त्या मैत्रिणीची भेट तो आपल्या पत्नीशी करून देतो. मंजुश्रीच्या म्हणण्यानुसार शरद तिला असं म्हणतो की मी कसा आहे, मला कसं वागलेलं आवडतं किंवा मला कशा महिला आवडतात हे सगळं उज्ज्वलाला माहिती आहे आणि त्याचे धडे तू उज्ज्वलाकडनं घे. हे ऐकून मंजुश्रीला मोठा धक्का बसतो आणि ही देखील व्यथा ती आपल्या मैत्रिणीला पत्राद्वारे कळवते. यानंतर मात्र काही दिवसातच पुन्हा ती आपल्या माहेरी जाते आणि त्या ठिकाणी ती सगळं हे सगळं सांगते. शरदचे जे वडील आहेत म्हणजे मंजुश्रीचे सा सासरे, तिचा मंजुश्रीच्या वडिलांना फोन येतो की माझ्या लेकीचं म्हणजे मंजुश्रीच्या ननंदेचं लग्न ठरणार आहे, त्या लग्न ठरवण्याचा मुहूर्त आहे म्हणजे सगाई आहे, तर त्या सगाईसाठी तुम्ही मंजुश्रीला नक्की पाठवा, ती जर नसेल तर आम्हाला पण बरं वाटणार नाही आणि लोकांमध्ये वेगळा संदेश जाईल. त्यामुळं या सगाईसाठी म्हणून मंजुश्री ही पुण्यामध्ये येते. ही जी सगाई आहे ही सगाई तेरा जून रोजी होणार होती. आता हे जे सारडा कुटुंब आहे, तुम्हाला महर्षीनगर स्वारगेटजवळचं माहीत असेल, त्या तक्षशिला अपार्टमेंटमध्ये शरद सारडा राहत होते आणि त्यांचं जे मूळ घर होतं ते रविवार पेठेमध्ये होतं. स्वतः शरद सारडा हा केमिकल इंजिनियर होता. मंजुश्री ही देखील तिचं फार्मसीचं शिक्षण झालेलं होतं, त्यामुळं या दोघांचा विवाह असा एकमेकांना अनुरूप असा ठरवण्यात आलेला होता. या शरद सारडाची भोसरी या ठिकाणी एक केमिकल कंपनी देखील होती. तर आपण पुन्हा येऊया, मंजुश्री पुन्हा पुण्यामध्ये येते आहे. त्यांचा एक जो कार्यक्रम आहे संध्याकाळचा अकरा जूनचा कार्यक्रम उरकून मंजुश्री ही आपल्या तक्षशिला अपार्टमेंटमध्ये आलेली आहे. त्याच वेळेस तिचा नवरा शरद देखील त्या ठिकाणी आलेला होता. या तक्षशिला अपार्टमेंटमध्येच शरदचा जो दुसरा भाऊ आहे तो भाऊ देखील त्या ठिकाणी राहत होता, मात्र तो दुसऱ्या अपार्टमेंटमध्ये राहत होता. मात्र त्याचे वडील आधी म्हटलं त्या पद्धतीनं रविवार पेठेमध्ये राहत होते. आता या ठिकाणी खरी कथा सुरू होते आहे. अकरा जून आणि बारा जूनची रात्र या ठिकाणी हा सगळा खेळ झालेला आहे. आता जेव्हा शरद असलं शरद जेव्हा घरी येतो रात्री अकरा बारा वाजता तेव्हा तो एकदम नॉर्मल असतो आणि पहाटे चार साडेचारच्या सुमारास त्याच्या असं लक्षात येतं की आपली पत्नी काही हालचाल करत नाही. त्यामुळं तो आपला जो भाऊ आहे त्या भावाला त्या ठिकाणी जो खा खालच्याच त्या त्याच बिल्डिंगमध्ये असतो त्या भावाला तो बोलावतो आणि त्याच्या असं लक्षात येतं की पत्नी अतिशय गंभीर आहे, तिची परिस्थिती हालाखीची आहे. यानंतर तो त्याच्या वडिलांना देखील बोलवतो, त्याच्या आईला बोलवतो आणि ते रविवार पेठेमधनं त्या तक्षशिला अपार्टमेंटमध्ये येतात. त्याच वेळेस त्यांच्या असं लक्षात येतं की ती जी मंजुश्री आहे ती मृत्युमुखी पडल्याचं त्यांना जाणवतं आणि याच बिल्डिंगमध्ये केळकर नावाचं एक दाम डॉक्टर दाम्पत्य राहत असतं. मात्र या केळकर दाम्पत्याला हे सारडा कुटुंबीय काय बोलावत नाहीत, त्याऐवजी त्यांच्या घरापासनं काही अंतरावर असलेले लोढा नावाच्या डॉक्टरांना बोलावतात. या लोढा डॉक्टरांना बोलावल्यानंतर ते येतात. लोढा डॉक्टर मंजुश्रीची तपासणी करतात आणि त्यांच्या असं लक्षात येतं की मंजुश्री हिचा मृत्यू झालेला आहे. मात्र लोढा डॉक्टर असं म्हणतात की आपण आणखीन डॉ डॉक्टर गांधी नावाचे एक दुसरे डॉक्टर आहेत त्यांना बोलूया, त्यांचा आपण सेकंड ओपिनियन घेऊया. मग डॉक्टर गांधी देखील येतात, त्यांच्या असं लक्षात येतं की मंजुश्रीचा मृत्यू झालेला आहे. त्यानंतर ही सगळी पोलीस केस होते, पोलिसांना कळवलं जातं आणि पोलीस या प्रकरणी गुन्हा दाखल करतात तो तीनशे दोनचा. म्हणजे जो शरद सारडा आहे मंजुश्रीचा पती हा त्याच्यामध्ये प्रमुख आरोपी होतो. त्यानंतर दुसरा जो आरोपी होतो, सह आरोपी जो आहे तो तो होतो रामेश्वर आणि तिसरा जो आरोपी होतो रामविलास. तर रामेश्वर जो आहे हा शरदचा भाऊ आहे आणि रामविलास जो आहे ते शरदचे चुलते आहेत. आणि ही ट्रायल सुरू होते, कोर्टामध्ये जोरदार मांडणी होते. याच प्रकरणी अशा सुशिक्षित तरुणाचा मृत्यू झाल्यानंतर पुणे देखील हादरतं. पुण्यामधल्या सामाजिक संघटना या सारडा कुटुंबाला बहिष्कार घालण्याची भाषा करतात, त्यांच्या घरासमोर आंदोलन करतात, वृत्तपत्रामध्ये त्यांच्या विरोधात लेख येतात, बातम्या येतात. याचा सगळा दबाव जो आहे तो पोलीस यंत्रणेवर येतो. त्या दृष्टीने मग तपास सुरू होतो. न्यायालयामध्ये हा खटला सुरू राहतो. पुण्यामध्ये भिडे पूल तुम्हाला माहिती असेल डेक्कन परिसरामध्ये की खरं नदीला थोडं जरी पाणी आलं तो भिडे पूल पाण्याखाली जातो. तर हा जो भिडे पूल ज्यांच्या नावानं आहे ते बाबा भिडे हे सारडा प्रकरणामधले आरोपींचे वकील होते. दुसरं रांका ज्वेलर्स म्हणून देखील तुम्हाला पुण्यातली एक मोठी कंपनी माहिती आहे. या रांका ज्वेलर्सचे फतेचंद रांका हे देखील तेव्हा बाबा भिडे यांचे सहकारी म्हणून वकील, बचाव पक्षाचे वकील म्हणून काम पाहत होते. आणि या प्रकरणी अनेक साक्षीदार पुरावे तपासले. याच्यामध्ये परिस्थितीजन्य पुरावा हा ग्राह्य मानण्यात आला, कारण मंजुश्री हिच्या बरोबर शेवटचा जो कोण होता तो फक्त शरद सारडा होता, म्हणजे तिचाच पती होता आणि त्यानंच पोटॅशियम सायनाइड देऊन मंजुश्री हिचा घातपात करवला आणि तिचा खून केला असा आरोप त्याच्यावर ठेवण्यात आलेला होता. आणि त्याचे जो भाऊ आणि चुलते होते त्यांनी पुरावे नष्ट करण्याचं काम केलं असा त्यांच्यावर आरोप ठेवण्यात आला आणि त्यांना देखील आरोपी करण्यात आलं. तर हे जे पोटॅशियम सायनाइड होतं, हे पोटॅशियम सायनाइड तिच्या पोटात गेल्यामुळं तिचा मृत्यू झाला असा निष्कर्ष ससूनच्या डॉक्टरांनी पोस्टमार्टममध्ये काढला. आता हे सगळं परिस्थितीजन्य पुरावे पाहिले, पोस्टमार्टमचा रिपोर्ट पाहिला, तिनं का आत्महत्या केली, तर तिनं जे तिच्या घरच्यांना सांगितलेलं होतं, तिने जी तिची व्यथा मांडलेली होती, हा तिचा मृत्यूपूर्व जबाब हा म्हणून गृहीत धरण्यात आला. म्हणजे मृत्यूपूर्वी माणूस जे सांगतो, मृत्यूपूर्वी माणूस जे व्यक्त करतो ते खरंच असतं असं एक न्यायालयीन तत्व आहे. आणि याला अनुसरूनच मृत्यूपूर्व जबाब, मंजुश्रीची होणारी हॅरॅसमेंट, शरदचं असलेलं मैत्रिणीबरोबरचं अफेअर, पोटॅशियम सायनाइड तिच्या पोटामध्ये आढळलं आणि इतर सगळे एव्हिडन्सेस, यामुळं मग शरद सारडा याला फाशीची शिक्षा होते. पुण्यामधलं हे अतिशय महत्त्वाचं प्रकरण होतं की ज्याच्यामध्ये पत्नीच्या खुनाबद्दल शरद सारडाला फाशीची शिक्षा झाली आणि त्याचा जो चुलता आणि भाऊ होते त्यांना प्रत्येकी दोन वर्ष सक्त तुरुंगवासाची शिक्षा पुण्याच्या सत्र न्यायालयानं दिलेली होती. नंतर हे जे प्रकरण आहे तुम्हाला माहिती आहे की जर फाशीची शिक्षा सत्र न्यायालयाने दिली तर त्याच्यावरती जे कन्फर्मेशन आहे ते हायकोर्टामध्ये करावं लागतं, त्यामुळं ती एक केस हायकोर्टामध्ये गेली. दुसरं प्रकरण जे होतं की ते शरद सारडा याचे जे भाऊ आणि चुलते होते त्यांना फक्त दोन वर्षाची शिक्षा सुनावण्यात आलेली होती. त्याच्या विरोधामध्ये राज्य सरकार हायकोर्टामध्ये गेलं, त्यांची शिक्षा वाढवून द्या अशी मागणी राज्य सरकारनं त्यांना केलेली होती. आणि तिसरी तिसरं जे प्रकरण होतं ते खुद्द शरदचं होतं, या आरोपींचं होतं की आम आम्ही निर्दोष आहोत, आमची शिक्षा रद्द करा. तर हायकोर्टामध्ये देखील जवळपास सत्र न्यायालयासारखा निकाल लागला. सत्र न्यायालयानं असं म्हटलेलं आहे हा खून शरदनंच केलेला आहे, मंजुश्रीच्या खुनाला शरदच जबाबदार आहे, त्यामुळं शरद सारडा याची फाशीची शिक्षा मुंबई उच्च न्यायालयाने कायम ठेवली. त्यातले जे इतर दोन आरोपी होते म्हणजे त्याचा चुलता आणि भाऊ, या दोघांना मात्र उच्च न्यायालयानं निर्दोष सोडलं.
आता पहा, म्हणजे सत्र न्यायालयानं आणि हायकोर्टानं देखील शरदला फाशीची शिक्षा सुनावलेली आहे. आता तिसरा जो क्रम येतो की कोणालाही जर फाशी शिक्षा झाली तर त्याला म्हणजे त्याला सुप्रीम कोर्टाचे दरवाजे नेहमी खुले असतात. तर त्यानं एक स्पेशल लीव्ह पिटिशन केली शरदनं आणि सुप्रीम कोर्टामध्ये आपली फाशीची शिक्षा रद्द व्हावी अशी मागणी केली. त्यावेळेस त्याच्याकडनं वकील कोण होतं तर ते वकील होते प्रख्यात राम जेठमलानी. म्हणजे राम जेठमलानी यांचा उत्कर्ष देखील कोणत्या केसमुळे झाला असं बोललं जातं तर त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मंजुश्री सारडा किंवा शरद सारडा याची जी खुनाची केस आहे ही केस त्यांच्या कारकिर्दीमधला एक माइलस्टोन ठरलेली होती. आता राम जेठमलानी यांनी देखील आपले सगळे डावपेच याच्यामध्ये लढलेले होते आणि या प्रकरणामध्ये अतिशय धक्कादायक निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला. सर्वोच्च न्यायालयानं शरद सारडा याला निर्दोष सोडलं आणि हे निर्दोष सोडलं त्याच्या त्याची काय कारणं होती ती तुम्हाला मी सांगतो. शरद सारडा याला निर्दोष सोड सोडताना सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयावरती आणि स खालच्या सत्र न्यायालयावरती ताशेरे ओढलेले आहेत. प्रॉसिक्युशनने जे सांगितलं ते आंधळेपणानं हायकोर्टानं आणि सत्र न्यायालयानं पाहिलेलं आहे. अनेक जे सर्कमस्टन्शियल एव्हिडन्सेस होते त्याची नीट छाननी झाली नाही आणि त्यामुळं शरद सारडा जो आहे तो आम्हाला निर्दोष वाटतो आहे. हे सांगताना त्याचं रिझनिंग किंवा लॉजिक सर्वोच्च न्यायालयाने काय दिलं त्या ते मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो. सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं असं होतं की जेव्हा या प्रकरणामध्ये कोणताही साक्षीदार नाही आहे आणि असं असताना केवळ परिस्थितीजन्य पुराव्यावरती पोलिसांनी एवढी मोठी केस उभी केली आणि त्याच्यामध्ये शरद सारडाला फाशी देखील झाली. पण मात्र हे सर्कमस्टन्शियल एव्हिडन्सेस किंवा परिस्थिती पुर जन्य पुरावे जे असतात ते पुरावे व्यवस्थितपणे त्यांची कठोरपणे चाचणी होणं आवश्यक आहे. जेव्हा असे पुरावे समोर येतात तेव्हा ते पुरावे मांडल्यानंतर दुसरी कोणतीही शक्यता उरायला नको आणि ती एकच शक्यता उरायला पाहिजे म्हणजे जो ॲक्यूज आहे, जो आरोपी आहे तो पूर्णतः दोषी आहे. मात्र हे जे ही जर केस पाहिली तर याच्यामध्ये शरद सारडा यानं खून केला अशी जी एक शक्यता आहे, त्याच्या व्यतिरिक्त मंजुश्रीनं स्वतःहून आत्महत्या केली असावी ही शक्यता उरतेच आहे. दुसरं एक कारण सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं की मंजुश्री स्वतः केमिकलचा अभ्यास करणारी होती आणि तिला जर विष पाजलं असतं, तिला विषाचा वास आला असता, कारण पोटॅशियम सायनाइडचा मोठा वास येतो आणि हा जर वास तिला आला असता तर तिने नक्कीच प्रतिकार केला असता आणि हा प्रतिकार करताना तिच्या अंगावरती, तिच्या मानेवरती, तिच्या चेहऱ्यावरती काही ना काहीतरी जखमा झाल्या असत्या. मात्र अशा कोणत्याही जखमांचा उल्लेख पोस्टमार्टममध्ये नाही आहे आणि याबाबत ते ज्यांनी पोस्टमार्टम केलं ते डॉक्टर बॅनर्जी यांच्या अहवालामध्ये आणि त्यांच्या साक्षीमध्ये देखील त्याचा कोणताही उल्लेख नाही आहे. त्यामुळं एक झटापट होऊन बळजबरीनं शरद सारडा यानं तिला विष पाजलं, पोटॅशियम सायनाईड पाजलं, याचा कोणताही पुरावा आढळत नाही. तिसरी गोष्ट अशी, जरी समजा बळजबरीनं पाजलं नाही तर पोटॅशियम सायनाईड जरी समजा पाण्यातनं दिलं असं जरी आपण समजलं तरी पोटॅशियम सायनाईडचा उग्र वास येतो आणि ती केमिकलच्या विद्यार्थिनी असल्यामुळं तिला कळालं असतं की आपल्याला जे पाणी पाजलं जात आहे त्या पाण्यामध्ये पोटॅशियम सायनाईड आहे. मग असं जर पोटॅशियम सायनाईड आहे हे जर तिला त्या पाण्यामध्ये आढळलं असतं तर तिनं देखील तेव्हा आरडाओरडा केला असता, विरोध केला असता, आपल्या पतीला जाब विचारला असता, तिथे त्यांची झटापट झाली असती. त्यामुळं तो देखील प्रकार घडलेला नाही आहे आणि तशा देखील खुणा या परिस्थितीजन्य पुराव्यामध्ये आढळत नाहीत की ते जे विष आहे, ते जे पोटॅशियम सायनाईड आहे ते शरद सारडानंच तिला बळजबरीनं पाजलेलं आहे. त्यामुळं जो एक इन्फरन्स जो निघतो आहे तो हाच आहे की ती व्यथित होती, ती दुःखी होती आणि तिला तिच्या नवऱ्याबद्दल, तिच्या सासरच्या मंडळींबद्दल तक्रार होती, त्यामुळं तिनंच ती आत्महत्या केली असावी. आणि आणखीन एक मुद्दा मांडला की शरदच्या ब बहिणीची सगाई आहे ती दुसऱ्या दिवशी होणार होती, मग असं घरामध्ये वातावरण असताना तो आपल्या पत्नीचा खून का करेल? त्यामुळं कोर्टानं ही देखील शक्यता फेटाळून लावली आणि परिस्थितीजन्य पुरावे ठोसपणे हवेत, त्यांची चेन एस्टॅब्लिश व्हायला हवी, त्यांच्यामधनं एकच एक निष्कर्ष निघायला हवा आणि दुसरा निष्कर्ष निघता कामा नये. आणि या केसमध्ये ही जी परिस्थितीजन्य पुराव्यांची जी साखळी आहे ती पूर्णपणे शंभर टक्के यशस्वी होत नाहीये असा निष्कर्ष काढून शरद सारडा याला पूर्णतः निर्दोष सोडलेला आहे. म्हणजे जो शरद सारडा फाशीच्या तख्तावरती जाणार होता, ज्याला येरवडा कारागृहात फाशीवर चढवलं जाणार होतं, तो नंतर सुखानं जीवन जगू लागला. एवढंच नाही तर त्यातनं दुसरं लग्न देखील केलेलं होतं. त्यामुळं एखादं जे प्रकरण आहे ते प्रकरण जेव्हा पोलिसांच्या तपासापुढे येतं, सत्र न्यायालयात येतं आणि उच्च न्यायालयात येतं आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत जातं, त्याच्यामध्ये वेगवेगळे वळणं कशी येतात, आरोपीचा मुख्य आरोपीच हा निर्दोष कसा ठरतो, म्हणजे फाशीची शिक्षा एक वेळेस जन्मठेपेची होऊ शकते, एक वेळेस सक्त मजुरीमध्ये परावर्तित होऊ शकते, पण ती पूर्णतः निर्दोष होण्याचं जे दुर्मिळातलं दुर्मिळ प्रकरण आहे ते पुण्यातलं म शरद सारडा याचं प्रकरण आहे. त्यामुळं वैष्णवी हगवणे प्रकरण जेव्हा आपण विचार करतो, तिचा फॅन किती उंचीचा होता, त्या फॅन तो फॅन बांधताना तो वजन पेलू शकणारा होता का, तिथं सत्तर किलो वजन अ, हे फॅनला खरंच पेलवणारं होतं का? याची सगळी चाचणी पोलीस का करतायत? तर हे जे पुरावे आहेत हे पुरावे सत्र न्यायालयासमोर व्यवस्थितपणे जायला हवेत आणि जर त्याची उद्या पडताळणी झाली तरी आरोपी सुटता कामा नयेत. इतकी इतक्या या केसेस संवेदनशीलतेनं आणि अभ्यासपूर्वक पाहिल्या जातात. वैष्णवीच्या निमित्तानं तुम्हाला हे सांगायचं होतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून सांगा आणि पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.